चला तर मंडळी, दोन महिने टिकणारी खुसखुशीत असंख्य पदर सुटलेली खारी शंकरपाळी करण्यासाठी दोन कप मैदा, चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा आणि कसुरी मेथी घातली. नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन लावायचं, पाणी घालून घट्ट मळून दहा मिनिटं बाजूला ठेवायचं. मिक्सर जारमध्ये काश्मीरी मिरची पावडर, पिठी साखर, थोडंसं मीठ आणि आमचूर एकदा फिरवून घेतलं. साठा करण्यासाठी कॉर्नफ्लोअर आणि रूम टेम्परेचरचं वितळलेलं दोन तीन चमचे तूप घालून छान फेटून घ्यायचं. साठा तयार झाला. मुरलेल्या पिठाचे समान गोळे करून पातळ अशा चपात्या याच्या लाटून घ्यायच्या. एक चपाती घ्यायची, त्यावर पातळ साठ्याचा लेअर लावायचा, पीठ भुरभुरायचं, परत दुसरी ठेवायची, अशा एकावर एक चार ठेवायच्या. दोन्ही बाजू फोल्ड करून या पद्धतीने चौकोन करायचा आणि हलक्या हाताने चपातीपेक्षा जरा जाड लाटायचं. त्यानंतर खारी शंकरपाळी कट करून घ्यायची. सविस्तर प्रमाण आणि टिप्ससह डिटेल रेसिपी चॅनलवर आहे बरं का, टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा. चांगल्या गरम तेलामध्ये लो टू मीडियम फ्लेमवर छान अशी तळून घ्यायची. गरम गरम असताना मसाला घालायचा. मस्त चटपटीत कुरकुरीत खारी शंकरपाळी तयार.